व्यापारी एकता.
पार्किंग आमच्या हक्काची, पार्किंग आमच्या हक्काची, पार्किंग आमच्या हक्काची.
व्यापारी एकता, व्यापारी एकता. पार्किंग आमच्या हक्काची, पार्किंग आमच्या हक्काची. व्यापारी एकता, व्यापारी एकता.
हमारी मांगे पूरी करो, पूरी करो, हमारी मांगे पूरी करो, वरना कुर्सी खाली करो.
हमारी मांगे
हमारी मांगे पूरी करो, वरना कुर्सी खाली करो.
क्या कहना चाहिए?
हमारा ये कहना है, जो ये जो दो हज़ार अठारह का नक्शा है वो नक्शा होना हमको दो हज़ार चौबीस का जो अभी चेंज कर रहे हो वो नहीं होना, उसका विरोध कर रहे हैं. और जैसा बहुत समस्या है हमारे यहाँ, साफ़ सफाई है और ये रोड पे अतिक्रमण है, जानवरों का है, पार्किंग का मसला है. पहली बात सबसे बड़ा मसला पार्किंग. आज हमारे किसान आएंगे तो पार्किंग को गाड़ी कहाँ लगाएगी? किसान की पार्किंग गाड़ियाँ कहाँ लगेगी? अभी अब ये कुछ हमको ऐसा दिखता है कि रोड पे बिठा दे रहे, कोई मसला है इनका, इनको कुछ इनकम चालू है रोड पे बिठाने का. ऐसे जो बागड़े नाना के नाम का शेड है वहाँ नहीं बिठा रहे, इतनी बड़ी जगह है सेलाल, वहाँ नहीं बिठा रहे लोग.
जी पहाडे, कार्यरत व्यापारी, ए पी एम सी मुख्य बाजारावर, जाधववाडी, औरंगाबाद, छत्रपती संभाजीनगर. व्यापारी, शेतकरी, ग्राहक, कामगार यांना अनेक समस्यांना वेळोवेळी तोंड द्या तोंड द्यावं लागतं आहे. जाधववाडी मार्केट यार्डमध्ये अनेक साम समस्याला मूलभूत जे सुविधा आहे त्यांनी ग्रास ग्रासलेला असताना आम्ही वारंवार बाजार समितीचे जे जिम्मेदार पदाधिकारी आहेत त्यांना तोंडी व लेखी तक्रार देऊनही त्यांनी आमचं दुर्लक्ष करून आपल्या मनमानी आणि आपल्या स्वार्थ हितासाठी का आपल्या पल्ल्यात पडतं तेच कामकाज राबवित आहे. बाजार समितीने दो एकोणीसशे एक्क्याण्णव चौऱ्याण्णवला जे नगररचना विभागमध्ये इथला प्लॅन सबमिट केला होता तो प्लॅनच्या हिशोबानं पूर्ण त्याचा बँड वाजवून दोन हजार अठरामध्ये परत नवीन नकाशा रिलीज केला आहे. दोन हजार अठराला रिलीज केलेला आहे आणि दोन अठरा दोन हजार अठराच्या रिलीजनंतर परत ते सगळे नगररचना विभागचे नकाशे नियमाप्रमाणे डावलून इथली पार्किंगची जागा पूर्ण त्यांनी काही ठिकाणी अवैध प्लॉट पाडून काही कॉम्प्लेक्स बांधण्याचा घाट घातलेला आहे आणि बाजार समितीच्या नकाशाला कोणतीही नगर रचना विभागाची आजपर्यंत कोणतीही परवानगी नसताना फक्त पणन कार्यालयाच्या संबंधित अधिकाऱ्याला धरून आपला मनमानी कारभार इथे जोरात चालू आहे.
रेडी. बापू, उद्यापासून व्यापाऱ्यांनी त्यांच्या मागण्यासाठी बेमुदत संप, काम बंद आंदोलन म्हणजे बंद पुकारलं आहे, काय सांगाल त्याबद्दल आणि काय मार्केट कमिटीची काय भूमिका आहे?
नाही नाही त्यांचा जो बंद आहे तो बेकायदेशीर आहे. त्यांच्या बंदला कुठलंही कारण नाही, कुठली मागणी नाही आणि तो त्यांनी पुकारलेला बंद हा बेबुडाचा आहे, बेकायदेशीर आहे. मुळात बाजार समिती त्यांचं म्हणणं असं आहे की आपण जे शेतकऱ्याच्या मुलाला वसतिगृह त्या ठिकाणी बांधकाम करतोय ती जागा तिथं बांधकाम करू नये. आपण तिथं काय घेतो, दळ दळणवळणाच्या ठिकाणी वर्दळीच्या ठिकाणी का बांधतोय? भविष्यात उद्या वसतिगृह बांधल्यानंतर त्या त्या ठिकाणी चुकीचा प्रकार होऊ नये, कोणी नशापाणी करू नये म्हणून वर्दळीच्या ठिकाणी आपण ते वसतिगृह त्या ठिकाणी घेतोय. मुळात ती त्यांचं म्हणणं आहे की पार्किंगची जागा आहे, याला आपण चालू वर्षामध्ये पणन संचालक यांची मास्टर प्लॅनला सुधारित आराखड्याला आपण मंजुरी घेतली. त्या आराखड्यामध्ये तिथं पार्किंगची जागा नाही आणि पार्क आराखड्याला मंजुरी घेतल्यानंतर रिसर आपण तिथं बांधकामाला मंजुरी घेतली. बांधकामाला मंजुरी घेतल्यानंतर निविदा प्रसिद्ध झाल्या पेपरला, निविदेलाही मान्यता आपण पणन संचालकाची घेतली आणि म्हणून राज्य सरकारची ह्या सगळ्या प्रक्रियेला मान्यता घेऊनच बाजार समिती बाजार समितीच्या कायद्याप्रमाणे काम करते. बाजार समितीमध्ये नवनियुक्त संचालक मंडळ निवडून आलेले आहे. संचालक मंडळाच्या ठराव पारित झाल्यानंतरच सगळ्या कामकाजाला सुरुवात होत असते. म्हणून बाजार समिती कायदेशीर कामकाज या ठिकाणी करीत आहे. ठराविक काही मंडळींना त्या ठिकाणी काही राजकीय पाठबळ घेऊन ते या ठिकाणी कामाला विस्कळीत आणण्यासाठी प्रयत्न करीत असतात. त्यांच्या या विस्कळीतपणाला बाजार समिती दाद देत नाही. आम्ही कायदेशीर काम करत आहोत. आम्ही शेतकरी ग्राहकांना आवाहन केलं आहे, कुठेही बाजार समिती बंद राहणार नाही. आपला माल मार्केटमध्ये आणावं, त्याची व्यवस्था बाजार समिती करण्यास तयार आहे.
बापू, असा एक आरोप होतो का काही प्लॉट पण परस्पर विकले जातात?
नाही नाही बाजार समिती मुळात इथं तुम्ही पाहिलं असेल, पूर्वी आम्ही मागच्या वेळेस निवडून आल्यानंतर साडे अकरा कोटी रुपये माल मोकळ्या जागेचा कर लावला.
आणि ही मोकळी जागा ही व्यापाऱ्यासाठी होती. बाजार समितीनं दोन हजार अठरा एकोणीसला हायकोर्टच्या आदेशाप्रमाणे कायदेशीर लेआउटला मंजुरी घेऊन, कायदेशीर बारा एकची मान्यताला मंजुरी घेऊन आपण प्लॉट विक्री करत नाही. बाजार समिती प्लॉट लीज भाड्यानं व्यापाऱ्याला देतं एकोणतीस वर्षाच्या लीजवर, आणि त्याच्यामुळं आपल्याला पाच रुपये दहा रुपये स्क्वेअर फुटाला लीज भाडं मिळतंय. जी पणन संचालकांना अटी नमूद पाच स्क्वेअर फुटानं भाडं म्हणा, दहा रुपये स्क्वेअर फुटानं भाडं म्हणा, ते भाडं बाजार समितीला मिळतं. ह्या भाड्याच्यावरच आपण आज बाजार समितीचं जे आपण आज कुठून साडेसहा कोटी ते बाजार समितीला मिळतं. बाजार समिती कुठंही प्लॉट विक्री करत, आपण लीज भाड्यावर देतो, विक्री करत नाही. परंतु आम्ही सफल होऊ देणार नाही. आणि आपल्याद्वारे आवाहन करण्यात एक शेतकरी असेल, ग्राहक असेल, बाजार चालू राहणार आहे, बाजार कुठलाही बंद राहणार नाही. त्याबाबत आम्ही पोलीस यंत्रणेला कळवलेलं आहे.
मार्केट कमिटीची पुढची भूमिका काय राहणार?
काय भूमिका आहे? कामकाज चालू आहे, कायद्याप्रमाणे चालू आहे, नियमाप्रमाणे चालू आहे. भूमिका काही नाही, जी आहे ते चालू आहे. भूमिकाचा काय विषय? मी काही वेगळी भूमिका घ्यायची गरज नाही,
पण या बंदमुळे काही परिणाम कशावर काहीच नाही.
काहीच परिणाम होणार नाही. बंद म्हणून हे ठराविक हे दोन चार व्यापाऱ्याचं बंद आहे, काही सगळं मार्केटचं बंद नाही.
शेत शेतकरी आणि शेतकरी आणि व्यापाऱ्यांना काय आवाहन करणार या?
नाही, शेतकरी व्यापारी आमचं म्हणणं आहे की बाजार समिती त्यांना सगळ्या सुखसुविधा या ठिकाणी पुरवीत आहे. पूर्वीची बाजार समिती आणि आताची बाजार समिती खूप आसमानचा फरक आहे. या ठिकाणी आपण सगळ्या सुविधा देतोय आणि असुविधा इथं कुठं असा एक विषय राहिलेला नाही. आपण पाहिलं असेल पूर्वी इथं टॉयलेट ब्लॉक सोयीचं नव्हतं, आपण आता चार टॉयलेट ब्लॉक या ठिकाणी नवीन बांधले, कारण लोकसंख्या वाढते त्यानुसार आपण सुविधा उभ्या केल्या पाहिजे. ती कॉम्प्लेक्स असतील, गाळे असतील, आणि इथं असुविधेचं काही कारण नाही. मग आता तिथं तेच व्यवसाय करतात. आपण बाजार समितीचं उत्पन्न वाढवण्यासाठी या ठिकाणी प्रयत्न करतोय, नाही तर अन्यथा इथं तर ही जागा विकून बी माल बा याचा महानगरपालिकेचा मालमत्ता कर भरला गेला नसता. हे प्लॉट व्यापाऱ्याला द्यायला त्याच्यामुळेच आपण मोकळं झालो ना. आणि तीन कोटीनं आपण आज साडेसहा कोटीपर्यंत गेलो, कशामुळे गेलो? आणि इथं काय आमचा फायदा काय? आता टॉयलेट ब्लॉक बांधले आम्हाला काय संचालकांना तिथं राहायला जायचंय, वसतिगृह बांधलं तर आम्हाला राहायला जायचं तिथं. आपण ह्या जनतेला सुविधा देतो, व्यापारी, शेतकरी वर्ग असेल, ग्राहक असेल, यांच्या सुविधासाठी बाजार समिती इथं काम करते, फायद्यासाठी करत नाही.